राहिलेली आहे. पहिल्या मीटिंगमध्ये ऐंशी टक्के जागा कोणी कुठल्या लढवायच्या ह्याबद्दलचा निर्णय झाला वा वीस टक्के जागेच्या बद्दल थोडंसं पेंडिंगला ठेवलेलं आहे, परंतु पुढच्या मीटिंगला त्याच्यातून अंतिम निर्णय घेतला जाईल आणि तो घेतला गेला की लगेचच सगळेजण आपापल्या जागा जाहीर करतील.
दादा
भाजपने मात्र त्यांना पहिल्याच म्हणजे आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस जी जागा त्यांना द्यायचं तिघांचं ठरलं त्या जागा त्यांनी जाहीर केल्या.
दादा महायुतीचे घटक पक्ष
आपला पक्ष साधारणतः किती
एकाने
असणारे
जागांवरती लढवू शकतो?
एकाने
महायुतीचे घटक पक्षमध्ये असणारे आपले विजय शिवतारे यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी पण तुमच्या वेगवेगळ्या चॅनलला ती बातमी बघितली, त्याबद्दल आमच्यातले काही सहकारी एकनाथराव शिंदेशी बोलले, माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं झालं. आता ह्या महायुतीच्या सरकारमध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि रामदास आठवले साहेब असे काही मित्रपक्ष त्याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्यांनी एकोपा ठेवण्याची नितांत गरज आहे. काही पक्षातल्या लोकांना जर काही वक्तव्य करायचे असेल तर ती वक्तव्य करताना ह्या महायुतीला किंवा N D A N D A जो घटक आहे त्याचा कुणालाही कुणा त्रास होणार नाही, कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही, अशा पद्धतीनं सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि कुणाला जर काही सांगायचं असेल तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांना सांगावं किंवा इथं इथं असं आहे, म्हणजे मग तिथं आता स्वतः पुण्यामध्ये, बारामतीमध्ये, शिरूरमध्ये चंद्रकांतदादा पाटीलांनी पुढाकार घेतला आहे आणि ते सर्व या तिन्ही पक्ष मित्रपक्षांची बैठक घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यात जिल्हा स्तरावर, गाव स्तरावर तरी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे, कारण काय झालं, मागं लोकसभा, मागं विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्याच्यातले शिवसेना आणि भाजप एकत्र होतं, आम्ही आणि काँग्रेस एकत्र होतं, आता काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते शरदचंद्र पवार संघ काय पक्ष का काय गट, ते एका बाजूला त्यांच्याबरोबर गेलेले आहेत.
गट गट.
आम्ही आता भाजप, शिवसेना आणि म्हणजे धनुष्यबाण, घड्याळ आणि कमळ हे एका बाजूला आलंय आणि ते बाकीचे जण एका बाजूला गेले. अर्थात लोकशाहीमध्ये या गोष्टी चालतात. आम्ही शेवटी विकास हा बघतो. आता ह्याच माळावर तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, काही नव्हतं इथं, कुसळाशिवाय काही उगवत नव्हतं, परंतु इथं आज अठरा एकर जागा आम्ही मार्केट कमिटीला दिली बारामतीला, आणि मार्केट कमिटीने इथं आपला एक तलाव होत होता, त्याच्यातली भराई साडेसहा ते सात हजार ट्रक सहा सहा ब्रासचे इथं माल टाकला आणि सगळं भरून घेतलं. आता इथं चांगल्या प्रकारचं मार्केट माझ्या सुपा परगणाला शोभेल असं करण्याच्याबद्दल आमच्या सभापती, उपसभापती आणि त्यांच्या सगळ्या मार्केट कमिटीच्या सदस्यांनी ठरवलेलं आहे. माझ्या परीनं मी पण त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल, गेले तीस वर्ष मी हेच काम बारामतीमध्ये करतोय, त्या पद्धतीने मी सहकार्य करणार आणि लवकरात लवकर हे कंपाऊंडचं काम, रस्त्याचं काम, ते जे काही आमचा कांदा विक्रीच्या करता सेल वगैरे लागतो ती सगळी कामं, काही व्यापाऱ्यांच्या करता गाळे, झाडं, ह्या सगळ्या गोष्टी आता आम्ही सुरू केलेल्या आहेत.
दादा,
निलेश लंके नाराज आहेत, ते तिथल्या स्थानिक राजकारणावर नाराज आहेत. त्यांना मी काल घेऊन बसलो होतो. त्यांनी एका मंत्री महोदयांच्याबद्दल मला तक्रार केली आमच्या महायुतीतल्या, आणि ते म्हणले की मला ह्या पद्धतीनं सतत अडचण येते, त्रास होतो आणि त्यामुळं ते नाराज आहेत. मी त्यांना म्हणालो की एकदा एकनाथराव शिंदे, तुम्ही, मी आणि देवेंद्र फडणवीस आपण बसूया आणि ज्या मंत्र्याच्याबद्दल नाराजी आहे त्यांनाही आपण बोलूया आणि त्याच्यातून जे काही समज गैरसमज झाले असतील, कुणाला कमी लेखण्यात आलं असेल, काही आणखीन काही प्रश्न निर्माण झाले असतील ते सोडूया. परंतु तू व्यवस्थितपणे राहा, कुठेही चुकीचं काही करू नको. आता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे. सगळ्या आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा व्हीप लागू झालेला आहे. त्यांनी जर स्वतः जर काही वेगळं केलं तर मग त्यांना स्वतःला राजीनामा देऊनच करावं लागेल, म्हणजे उभं राहायचं वगैरे म्हटलं तर. असं सध्याची परिस्थिती आहे. परंतु बातम्या जोरात चाललेल्या आहेत आणि त्याला समोरच्या लोकांना उमेदवार नसल्यामुळं ते असे वेगवेगळ्या लोकांना, म्हणजे तुम्हा पत्रकार मित्रांना आठवत असेल की ज्यावेळेस ही सगळी भूमिका दोन जुलैला घडली आणि हे सगळं अस्तित्वात आलं, त्यावेळेस ह्यांच्यातलेच काही जण म्हणत होते की हे जे बाजूला गेले त्याच्यातल्या एकाला देखील परत घ्यायचं नाही. अजून ते बोलून सहा महिने नाही झालो तोच लगेच त्या निलेशला, अरे निलेश तू आमचाच आहे, निलेश तू आमचाच आहे करायला लागले. त्याला काही अर्थ नाही. ठीक आहे, लोकशाही आहे.
माजी सहकार मंत्री शब्द मागितलाय.
नाही, त्याच्याबद्दल आम्ही देवेंद्रजी, हर्षवर्धनजी, आम्ही सगळेजण बसू आणि ते आता भारतीय जनता पक्षाचे एक नेते आहेत. आत्ताच त्यांना फेडरेशनवर अमित अमित शाह साहेबांनी चेअरमन केलं आहे नॅशनल फेडरेशनवर. आणि ते तुम्ही म्हणताय ते माझं त्यांचं फोनवर बोलणं झालं, परंतु एक मिटिंग आमची आता देवेंद्रजींच्या उपस्थितीत होईल.
गेल्या आता नसरापूरमध्ये कसं बघ,
प्रत्येक जण बेरीज करण्याचा प्रयत्न करताय. मागं थोपटे साहेबांचं आणि साहेबांचं कधी जमायचं नाही, परंतु आताच्या निवडणुकीच्या निमित्तानं थोपटे साहेबांची आणि काँग्रेसची मतं मिळवण्याच्या करता त्यांनी जमून घेतलेलं आहे.
दादा,
दादा, सुप्रीम कोर्टाने त्यांचं चिन्ह वापरण्यास बंदी घातली त्याच्या
दादा, सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी झाली, सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय
आम्हाला
फोटो.
की साहेबांचा फोटो जो आहे तो वापरू नका, कारण तुमचा आता एक वेगळा पक्ष आहे, पक्षाचं चिन्ह आहे ते वापरा.
अरे बाबा, तुला माहिती का, ज्यावेळेस आम्ही ही भूमिका घेतल्यानंतर आम्ही ते सगळं वापरत होतो त्यावेळेस त्यांनी मीडियामध्ये सांगितलं की माझा फोटो जर कोणी वापरला तर मला ॲक्शन घ्यावी लागेल. हां, ॲक्शन घ्यावी लागेल. आणि ते म्हटल्यानंतर आम्ही ते बंद केलं. आम्ही आता सुसंस्कृत नेते म्हणून चव्हाण साहेबांचा फोटो लावतो आणि लोकांच्या समोर जातोय.
मात्र ते असं म्हणतात की पवारांची लोकप्रियता जास्त आहे, त्यामुळं पवार साहेबांचा फोटो अजूनही वापरला जातो. त्याचे पुरावे वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये दिले.
कुठं कुठं कुणी वापरलं सांगा ना.
अ, नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांचे पोस्टर्स लागले अशा गोष्टी.
तुम्ही परवा बारामतीमध्ये नमो चा कार्यक्रम झाला, रोजगार मेळावा, कुठं तुम्ही बघितला? त्या संदर्भात जर कोणी वापरत असेल तर त्यांना, म्हणजे मला तर माहीत नाही, कारण आम्ही पण सगळ्यांना सांगितलं, शेवटी हयात व्यक्ती जी असते त्यांचा फोटो वापरण्याचा अधिकार त्यांच्या संमतीनंच असतो, ह्याबद्दल दुमत नाहीच.
महायुतीचा उमेदवार बारा नरेंद्र मोदी सभेकरता बारामतीत येणार?
अजून आम्ही काही ठरवलेलं नाही. मी बारामतीकरांना आज माझ्या पाच सात सभा आहेत, त्यावेळेस मला जे सांगायचं ते मी त्यांना सांगणार आहे. आता मुळातच आज मी कधी नव्हे ते तीन तास कार्यक्रमाला लेट आहे, तिथं लोक थांबलेली आहेत. आता तुम्ही मला सोडा.
दादा.